जशी शहर वाढत गेली तशी लोकसंख्या वाढली आणि त्यासोबत वाढली कचऱ्याची समस्या आणि शहरात कचऱ्याचे ढीग उभे राहू लागले. त्यामुळे मोकाट जनावरांचा त्रास सुरू झाला आणि यावर कोणतीही उपाययोजना पालिकाकडे नव्हती. पालिका प्रशासन नेहमीच या बाबतीत आपली अनास्था दाखवत आलीच आहे आणि आताही दाखवतच आहे. यावर प्रत्युत्तर म्हणून रविराज काळे यांनी हेरली आणि कचऱ्यातून सेल्फी पॉइंट या संकल्पनेच्या शहरातील कचऱ्याचे ढीग बाजूला सारून तेथील जागा व्यवस्थित रंगरंगोटी करून तिथे सेल्फी पॉइंट उभे करण्यात आले. याची सुरुवात पिंपळे निलख बस स्टॉपच्या मागे असलेल्या कचऱ्याच्या ढीग साफ करून करण्यात आली आणि या नव्या संकल्पनेला खऱ्या अर्थाने सत्यात उतरवण्यात यश आले. यावेळी रविराज काळे म्हणाले की समस्या येत राहणार, त्यावर उपाययोजना कशी करता येईल आणि ती अधिकाधिक सुंदरपणे कशी राबवता येईल याचा विचार करणे गरजेचे आहे.